Audio Jungle.
इचलकरंजीत नशिल्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं केलेल्या या कारवाईत तब्बल 1,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूया. इचलकरंजी शहरात नशिल्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या माहितीनुसार उत्तम प्रकाश टॉकीज परिसरात सापळा रचून पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये साहिल किरण पाटील, वय 19, रा. यड्राव, ता. हातकणंगले या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीच्या ज्युपिटर मोपेडच्या डिकीतून मेफेंटरमाइन सल्फेट या नशिल्या इंजेक्शनच्या 67 बाटल्या, मोबाईल फोन आणि मोपेड असा एकूण 1,12,391 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वैद्यकीय परवाना आणि डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशिल्या इंजेक्शनची विक्री केल्याप्रकरणी आरोपी विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. तरुणांमध्ये वाढत चाललेली नशेची प्रवृत्ती ही चिंतेची बाब असून अशा बेकायदेशीर व्यवसायांवर पोलिसांचा कडक वचक कायम राहणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.